जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
ती भिंत सुटलेली आणि हा रहदारीचा रस्ता आहे आणि शेजारी जिजामाता दवाखाना पण आहे, सुलभ शौचालय पण आहे आणि ती सुटलेली भिंत कधीही पडू शकते.
बिल्डिंग जी आहे जुनी आहे, ती फार काही वर्षापासून आहे, ती ती आता पडायला झालेली आहे. या पाण्या पावसात ती पडणार आहे, ती पडल्याशिवाय राहणार नाही आणि 10-5 जणांचा तो जीव घेतल्याशिवाय राहणार नाही ती.
पावसाळा म्हटलं की नाशिकमधील पुरातन वाडे, घरं यांची पडझड होण्याचं सत्र सुरू होतं. यामुळे महापालिका प्रशासनाकडून पावसाळ्यापूर्वीच धोकादायक वाडे, इमारती, घरांना नोटिसा बजावण्यात येतात. मात्र असं असलं तरीही नाशिकमधील सर्वात जुनं चित्रपटगृह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दामोदर टॉकीजच्या भिंतीकडे महापालिका प्रशासनाकडून सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जात असल्याचं बघायला मिळत आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मेन रोड परिसरामध्ये अनेक वर्ष जुनी दामोदर टॉकीज आहे. आता या चित्रपटगृहाच्या भिंतीमुळे हा परिसर धोक्यात सापडलाय. या ठिकाणी भिंतींना भेगा गेल्या असून पावसामुळे ही भिंत खचून मोठा अपघात होण्याची भीती नागरिक आणि व्यावसायिकांकडून व्यक्त केली जाते.
सरस्वती लेन आहे, सरस्वती लेनच्या म्हणजे दामोदर टॉकीची बॅक साईड आहे, ती भिंत सुटलेली आणि हा रहदारीचा रस्ता आहे आणि शेजारी जिजामाता दवाखाना पण आहे, सुलभ शौचालय पण आहे आणि ती सुटलेली भिंत कधीही पडू शकते आणि दुकानदारांचा जीव जाऊ शकतो, सर्व नागरिकांना अडचण होऊ शकते, त्रास होऊ शकतो आणि खूप मोठा प्रकार होऊ शकतो. मागे जसं झालं होतं नाशिक नगरपालिकेची भिंत पडली तसा प्रकार होऊ शकतो. ते फक्त एक दगड पडला होता, पण ही पूर्ण भिंत पडेल, सुटलेली ती पूर्ण, ती कधी पण पडू शकते.
व्यापारी बसलेले राहतात,
व्यापारी बसलेले असतात, सार्वजनिक लोक.
हां, सदर जे जुनं दामोदर थिएटर आहे त्याची जी जी भीत आहे का ती बिल्डिंग जी आहे जुनी आहे, ती फार काही वर्षापासून आहे, ती ती आता पडायला झालेली आहे. या पाण्या पावसात ती पडणार आहे, ती पडल्याशिवाय राहणार नाही आणि 10-5 जणांचा तो जीव घेतल्याशिवाय राहणार नाही ती. ते प्रशासनाने काय करायला पाहिजे, एक तर भीत उतरून घ्या, नाही तर तिच्या पाठीमागं काहीतरी कारवाई करा. हां, ते दर्ग्याच्या शेजारी आहे. हो.
महानगरपालिका अधिकारी मी बोलतो. मी आणि मी आता कधी काय असं नाही टाइम कधी हा आजूबाजूला
करायला पाहिजे.
एकेकाळी आपल्या चित्रपटांनी धुमाकूळ घालणारं हे चित्रपटगृह आता नाशिककरांसाठी धोक्याची घंटा बनलंय. वर्दळीचं ठिकाण असल्यानं या ठिकाणी महापालिका प्रशासनाकडून प्राथमिकतेनं लक्ष देऊन उपाययोजना करणं महत्त्वाचं असताना धोकादायक अवस्थेत असलेल्या या वास्तूकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं तितकंच भीतीचं वातावरण निर्माण झालं असून महापालिका प्रशासनाने आता तरी याकडे लक्ष देऊन पावसाळ्यापूर्वीच उपाययोजना कराव्या अशी मागणी केली जात असतानाच पावसाला सुरुवात झाली आणि ही भिंत खचून कुणाचा जीव गेला तर महापालिका प्रशासन याची जबाबदारी घेणार का, असा सवालही उपस्थित केला जातोय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.